नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणी अखेर मुहूर्त मिळाला आहे. या प्रकरणी सुप्रीम कोर्टात चोवीस सप्टेंबर रोजी सुनावणी होणार आहे. मागचे दोन आठवडे कोर्टापुढे हे प्रकरण येत होते, मात्र त्यावर सुनावणी होऊ शकली नव्हती. अखेर आता चोवीस सप्टेंबरला सुनावणी होण्याची शक्यता आहे. दरम्यान दोन दिवसांपूर्वी आलेल्या कोर्टाच्या कामकाजाच्या यादीत हे प्रकरण बावीस ऑक्टोबर रोजी दाखवलं होतं, मात्र आता यावर चोवीस तारखेला सुनावणी होणार आहे. मागच्या अनेक महिन्यांपासून यावर सुनावणी झालेली नाही. चोवीस तारखेला होणाऱ्या सुनावणीत कोर्ट काही दिशानिर्देश देतं का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यासोबत गेलेल्या आमदारांना विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी अपात्र केलं नाही, म्हणून या याचिका सुप्रीम कोर्टात दाखल झाल्या आहेत. यावर सुप्रीम कोर्ट सुनावणी घेत आहेत. सुप्रीम कोर्ट काय निर्णय घेणार याकडे सर्व राज्याचे लक्ष लागले आहे. एवढंच नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्ह या प्रकरणाचा सुप्रीम कोर्टातील निकाल लागत नाही तोपर्यंत अजित पवार यांना नवीन चिन्ह द्या अशी मागणी शरद पवार पक्षाकडून कोर्टात करण्यात आली आहे. शरद पवार गटाने यापूर्वी दोन वेळा हे प्रकरण मेन्शन केलं आहे, पण सुप्रीम कोर्टाने यावर सुनावणी घेतली नव्हती. शरद पवार गटाची विनंती मान्य होते का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान निवडणूक आयोगाने पक्ष आणि चिन्ह अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शिंदेच्या शिवसेनेला देण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिंदे आणि अजित पवार गटाचे आमदार पात्र ठरवले. नार्वेकरांच्या या निर्णयाला ठाकरे गट आणि शरद पवार गटाने सुप्रीम कोर्टात आव्हान दिलं आहे. मात्र या प्रकरणात आता सुप्रीम कोर्ट काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.